DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
HSRP number plate काढताय? व्हा वेळीच सावध, तुम्हालाही ऑनलाईन गंडा घातला जाऊ शकतो. हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट अर्थात HSRP number plate काढणाऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे. सध्या करोडो वाहन चालक HSRP online नोंदणी करण्यात व्यस्त आहेत आणि याचाच फायदा घेत अनेक ठग आता तुम्हाला ऑनलाईन गंडा घालण्याच्या तयारीत आहेत. पिंपरी चिंचवड पोलिसांच्या सायबर विभागाकडे अशा तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. यासाठी अनेक ठगांनी शासकीय वेबसाईट सारख्या असणाऱ्या बनावट वेबसाईटची निर्मिती केली आहे. त्या वेबसाईटवरून तुम्ही HSRP number प्लेटची नोंदणी केली तर त्याद्वारे तुमचं नोंदणी शुल्क गायब केलं जात आहे. नेमका हा काय प्रकार आहे आणि तुमची फसवणूक होऊ द्यायची नसेल तर तुम्ही काय खबरदारी घ्यायला हवी, हे पिंपरी चिंचवड सायबर विभागाकडून जाणून घेतलंय आमच्या प्रतिनिधींनी. पाहूया याविषयी चिंचवड सायबर विभाग पोलीस निरीक्षक रविकिरण नाणे यांनी दिलेली सविस्तर माहिती.
ज्यावेळेस लोक आपल्या हाय रिझॉल्युशन नंबर प्लेटचं बुकिंग करतायत, त्यावेळेस ते गुगलवरती जाऊन सर्च करतात चुकीची वेबसाईट. त्यामध्ये बुक माय नंबर प्लेट किंवा book my high resolution number plate ह्या संदर्भात त्यांनी सर्च केल्यावरती फेक वेबसाईटवरती जाऊन त्यांच्याकडून रजिस्ट्रेशन होत आहे.
सर, कधी लक्षात येतंय की आपली फसवणूक?
ज्यावेळेस लोक रजिस्ट्रेशन करतायत आणि पैसे भरतायत, परंतु त्यांना नंबर प्लेट बसवण्यासाठी डेट मिळत नाही, त्यावेळेस त्यांच्या लक्षात येतं की आपली फसवणूक झाली आहे.
आता देशात करोडो वाहन चालक आहेत जे असे नोंदणी करण्यासाठी प्रतीक्षा करतायत, तर त्यांची फसवणूक होऊ नये म्हणून काय खबरदारी घेणं गरजेचं?
शासनाची जी अधिकृत वेबसाईट आहे transport.maharashtra.gov.in, या अधिकृत वेबसाईटवरती जाऊनच लोकांनी रजिस्ट्रेशन करावं.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.